सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी मिळणार आहे चक्क तीन मोठे आर्थिक लाभ. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकाच वेळी तीन मोठे आर्थिक लाभ प्राप्त झाले आहेत. यामध्ये महागाई भत्ता, डी ए फरक तसेच वेतनबाबत आर्थिक लाभ अनुज्ञेय आहेत. सर्वप्रथम महागाई भत्त्यामध्ये वाढबाबत पाहूया. केंद्र सरकारने आचारसंहितांपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून डी ए पन्नास टक्के दराने महागाई भत्ता डी ए फरकासह मिळणार आहे. याच धर्तीवर राज्य सरकारने राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील पेन्शनधारकांना डी ए वाढ करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आचारसंहिता सुरू झाल्याने राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय लांबणीवर गेला आहे. यामुळे सदर डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्यात घेतला जाईल. तर महागाई भत्ता फरकाचा लाभही मिळणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा लाभ मार्च पेड एप्रिल वेतनासोबत अनुज्ञेय होणार असून सदर वेतन देयकासोबत जानेवारी व फेब्रुवारी या दोन महिन्यातील डी ए फरक अदा करण्यात येणार आहे. तर डी एचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. वास्तव्याच्या ठिकाणानुसार एक टक्के ते तीन टक्केपर्यंत घरभाडे भत्ता दरवाढ होणार आहे. सध्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार नऊ टक्के, अठरा टक्के, सत्तावीस टक्के दराने घरभाडे मिळते. तर आता डी एमध्ये पन्नास टक्के वाढ झाल्याने आता कर्मचाऱ्यांना अनुक्रमे दहा टक्के, वीस टक्के ते तीस टक्के अशी वाढ अनुज्ञेय होणार आहे. तर पाहूया मार्च वेतनाबाबतही. माहे मार्च पेड इन एप्रिल महिन्याचे वेतन हे रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण आयुक्तालयामार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे.